नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि यातल्या काही कलाकारांचं पुन्हा पुन्हा स्वागत. अमृता मॅम पहिल्यांदाच येत आहे, सर दुसऱ्यांदा आहेत आणि सर सुद्धा पहिल्यांदाच Ratna Marathi Mediaवरती. तुमचं हार्दिक स्वागत. जारण हा नवा कोरा सिनेमा आपल्या भेटीस येतोय आणि पुन्हा एकदा हॉरर जॉनर आहे मराठीमध्ये आणि फार चर्चा आहे त्याची सोशल मीडियावरती. इतक्या उथळ पद्धतीने आणि खूप मन मोकळेपणाने जे ऑडियन्स रिॲक्ट होत आहेत त्याच्यावरती खूप उत्तम प्रतिक्रिया त्याच्यामध्ये दर्शवत आहेत ते. तर ते पाहून खूप एक्साइटिंग वाटतंय. कलाकार किती एक्सायटेड आहेत या फिल्मसाठी आणि त्यांच्या काय या संदर्भातले अनुभव आहेत ते आपण आज जाणून घेऊया. संपूर्ण टीमचं हार्दिक हार्दिक स्वागत. दिग्दर्शक सर आहेत आणि बाकी सगळे कलावंत आहेत. मला वाटतं कलाकारांपासून आपण सुरुवात करूया की या सिनेमाने तुमची निवड केली की तुम्ही सिनेमाला निवडलं?
ऋषिकेशने माझी निवड केली.
वा.
ऋषिकेश गुप्ते आमचे लेखक आणि दिग्दर्शक. ऋषिकेश नी मला असं सांगितलं की त्यांनी लिहितानाच त्याला फुलराणीतले एक तो ते माझं स्वगत जे आहे ते त्याच्या डोळ्यासमोर होतं असं तो मला म्हणाला. मी आधी स्क्रिप्ट वाचलेलं नव्हतं. मला आठवतं राजहंस प्रकाशनाच्या ऑफिसमध्ये पहिल्यांदा ऋषिकेशची आणि माझी भेट झाली तेव्हा त्यांनी या चित्रपटाविषयी मला सांगितलं. पण तेव्हा नंतर त्यांनी त्याची पुस्तकंही मी वाचली आणि त्यानंतर जेव्हा त्यांनी स्क्रिप्ट वाचलं, स्वतः वाचलं, तेव्हा मग निवडीचा प्रश्नच नव्हता. आम्ही काय म्हणतात एकमेकांना आम्ही निवडलं असं काहीतरी ते म्हणावं लागेल, कारण ते दोन्ही बाजूनी आम्हाला असं वाटलं की अरे करायलाच हवं. आणि मग मी तो चित्रपट, म्हणजे खूप दिवसांनी मी मराठी चित्रपट करते, पण फारच तगडं स्क्रिप्ट आहे, फारच तगडं स्क्रिप्ट त्यांनी लिहिलंय.
येस.
मी आणि किशोर दादा आम्ही दोघांनी एकत्रच स्क्रिप्ट वाचली होती, म्हणजे ऋषिकेशनी वाचून दाखवली होती आणि फार छान वाचन झालं होतं त्या दिवशी आणि इंटरेस्टिंग कॅरेक्टर होती आणि या चित्रपटाचा भाग असलंच पाहिजे असं काहीतरी त्या दिवसापासून मनामध्ये होतं. थोडा वेळ लागत होता, वेळ लागत होता, कधी करणार आहोत आपण शूटिंग ते कळत नव्हतं. आणि फायनली काही महिन्यांनी पुन्हा अमोल आमचे जे निर्माते आहेत त्यांचा फोन आला आणि चित्रपटाचं काम सुरू होतं असं त्यांनी सांगितलं. यातली ही जी गंगुटीची भूमिका आहे ती मनामध्ये इतकी दडून बसलेली होती, म्हणजे चित्रपट होतोय का नाहीये हे माहिती नसताना माझ्या मनामध्ये ती तयार होत होती. समहाऊ त्या कॅरेक्टरबद्दल, त्या व्यक्तिरेखेबद्दल मला उत्सुकता वाटत होती की काय आहे हे, कुठनं आलंय, कसं काय आलंय. या दरम्यानच्या काळामध्ये आणि त्याच्या आधी सुद्धा अनेक वर्ष ऋषिकेश गुप्ते हे नाव मला माहिती होतं. त्यांची दंशकाल वाचली होती, काही लेख वाचले होते, आणि त्यांचं जे जे काही साहित्य थोडंफार मी वाचलं होतं त्यामध्ये प्रत्येक व्यक्तिरेखा ही इंटरेस्टिंगच होती आणि खूप लेअर्ड होती. तर ती त्यातली प्रत्येक व्यक्तिरेखा आज म्हणजे अभिनेत्री म्हणून एक्सरसाइज करायचा झाला तर <laughs> कोणतीही एक व्यक्तिरेखा उचला आज आणि त्याच्यावरती काम करा तरी सुद्धा मजा येऊ शकते. असं काहीतरी खूप असं सशक्त असं लेखन आहे हे. आणि म्हणूनच कुठल्याही अभिनेत्रीला असं वाटणार की आपण या चित्रपटाचा, या एकूणात या काय म्हण या सगळ्या त्यांच्या परिवाराचा भाग असलं पाहिजे असं कुणालाही वाटणार, असंच काहीतरी होतं. आणि अर्थातच तुम्हाला चित्रपट बघितल्यानंतर मी जे काही म्हणतीये ते तुम्हाला कळेल आणि दिसेल सुद्धा. इतकं छान चित्रपट झालेला आहे आणि एक चांगला लेखक, चांगला दिग्दर्शक पण आहे हे तुम्हाला यातनं बघायला मिळेल.
निश्चितच सर.
ऋषिकेश जेव्हा एखाद्या सिनेमाचं स्क्रिप्ट लिहायला बसतो तेव्हा माझा चेहरा त्याच्या कल्पनेमध्ये अधूनमधून डोकावतच असतो आणि स्क्रिप्ट कम्प्लीट झाल्यानंतर ऋषिकेशच्या लक्षात येतं की अरे, किशोरसाठी ही भूमिका आपोआप लिहून झालेली आहे, असं काहीतरी जारण मी त्याच्यावर मैत्रीचं करून ठेवलेलं आहे.
खऱ्या आयुष्यात तू गंगोटी आहे.
आणि ऋषिकेशचं माझं नातं हे एक माझा आवडता लेखक, माझा आवडता कवी, कादंबरीकार हे पहिलं आहे आणि दिग्दर्शक नंतर आहे. या जारण चित्रपटामुळे मी असं म्हणू शकतो की as a director Hrishikesh Gupte has arrived असं मला वाटतं. आणि मी त्याच्या प्रत्येक चित्रपटाचा छोटासा का भाग होईना महत्वाचा भाग होतो याचा मला खूप आनंद वाटतो. मी जेव्हा पहिल्यांदा याचं स्क्रिप्ट ऐकलं तेव्हा स्वार्थी नटासारखं मला वाटलं की यार, याच्यातली गंगुटी भूमिका जर मी केली तर कशी होईल? मग मी स्वतःलाच पातळ नेसून पाहिलं, असा आवाज काढू आपण, तसा आवाज काढू, याला एक वेगळं डायमेन्शन देऊ. तो आहे युनक आहे, छक्का आहे आणि तो जारण गावामध्ये असतात की हा जोगामध्ये नव्हते का, तर वेगळं परसेप्शन मिळेल यार, असं मी त्याला आठवडाभर कन्व्हिन्स केलं, पण त्यांनी ब्लंटली नाही असं माझ्या तोंडावर सांगितलं.
असतातच.
आणि ते काम आज अनिताने इतकं सुंदर केलंय, इतकं आउटस्टँडिंग केलंय.
अगदी अगदी खरंय.
या सिनेमातले अमृताचं काम आणि अनिताचं काम इतकं माइंड ब्लोईंग झालेलं आहे. तुम्हाला जर उत्कृष्ट परफॉर्मन्स पाहायचे असतील या दोघींचे, उत्कृष्ट सिनेमाटोग्राफी पाहायची असेल, बॅकग्राऊंड स्कोअर ऐकायचा असेल, एक उत्कृष्ट स्क्रिप्ट काय असतं याचं उदाहरण पाहायचं असेल तर जारण चित्रपट तुम्हाला पाहायला पाहिजे असं मला वाटतं.
वा वा. सर, मला तुम्हाला असं विचारायचं की मग विषयाने तुमची निवड केली की तुम्ही विषयाला हात घातला काही?
नाही, विषय वगैरे माझी निवड नाही करत, मीच विषयाची निवड करतो, म्हणजे खरं सांगायचं तर.
वा. पण असा एखादा विषय खुणावतो आपल्याला, जसं लेखक सतत एक ते विचारात असतात की आता काय लिहिलं पाहिजे किंवा अचानक त्यांना काहीतरी सुचत जातं. सो अशी याची प्रोसेस होती. काय बीज याचं, कुठून सुरुवात झाली?
नाही, बीज असं म्हणाल तर एक 5-7 वर्षापूर्वी मी स्क्रिप्ट लिहायला घेतली होती, पण फक्त मला तिचा जो मार्ग जात होता इंटरव्हल नंतरचा तो पटत नव्हता, त्यामुळे इंटरव्हल पाशी ते स्क्रिप्ट थांबलं होतं थोडंसं इंटरव्हलच्या पुढे येऊन. त्याचा जो माझ्या मनात जो शेवट घोळत होता तो मला नव्हता पटत. म्हणजे तशा प्रकारचा शेवट केला असता तर तो कदाचित एक साधा भयपट झाला असता. एक एक क्षणी तो शेवट सुचायला लागला, म्हणजे गुंत्याची टोकं सापडतात तशी त्या पटकथेतले जे गुंते होते त्याची टोकं जी आपल्याला हवी त्या पद्धतीने सापडत गेली आणि ही स्क्रिप्ट उलगडत गेली आणि लिहून झाली. आणि लिहिल्यानंतर मी अमृताचा आणि माझा नुकताच परिचय झाला होता, अमृताला वाचून दाखवली, कारण अमृता आधीपासून माझ्या मनात होती. स्क्रिप्ट जेव्हा मी लिहायला घेतलं होतं तेव्हापासून अमृता त्या कॅरेक्टरसाठी माझ्या डोक्यात होती. आणि मग आमची ओळख झाली, त्याचा फायदा घेत मी तिला म्हटलं, अगं मला तुला एक स्क्रिप्ट ऐकवायचंय. तिने हो म्हटली लगेच आणि आम्ही ऐकलं, तिला ते आवडलं. त्यानंतर आम्ही कॉमन रिडिंग केलं. त्यात अनिताचं काम मी खूप वर्ष, मी पुण्यात आहे तेव्हापासून बघतोय, मला खूप काम आवडतं तिचं, तिचं थिएटर वगैरे मी पाहिलेलं आहे. आणि अनिताला जेव्हा बोलवलं, म्हणजे अनिताचा माझा दुरान्वयाने परिचय नव्हता, म्हणजे ही कशी स्वभावाची आहे, काय आहे, काही माहित नव्हतं. हे निदान माझ्या ओळखीचे होते, यांना म्हटलं चला म्हणजे हा रोल करा, ते करतील म्हणजे ही खात्री होती. आणि अनिताला तो रोल ऐकवला आणि तसं पाहता तो नकारात्मक छटेचा रोल आहे, पण ती तो रोल करायला तयार झाली. आणि मुख्य म्हणजे तिने त्यात जी व्हॅल्यू ॲडिशन केलेली आहे आणि अर्थात अमृतानी ज्या पद्धतीची मेहनत घेतलेली आहे हा रोल साकारायला, मी मगाशी म्हटलं की अशा अभिनेत्यांनी असे सहकलाकार, किशोर कदम ही त्यात आहेत सगळेच, असे सहकलाकार, असे तंत्रज्ञ म्हणून असे सहकलावंत, असे सहतंत्रज्ञ मिळाले तर कोणत्याही दिग्दर्शकासाठी कोणताही सिनेमा बनवणं हे एखाद्या केकवॉक सारखं सोपं असेल.
वा, क्या बात आहे. मला पुन्हा एकदा तुमच्याकडे यायचं आहे. आता मगाशी तुम्ही असा उल्लेख केला की मराठीमध्ये पुन्हा काही काळानंतर तुम्ही येत आहे, काय इतका वेळ लागला? म्हणजे फार चुजी आहात का तुम्ही कलाकृती निवडण्याच्या बाबतीत?
हो, पण मला चांगलं स्क्रिप्ट जर आवडलं ना तर मी नाही करत, मी खूप थांबते. आणि वाट पाहत राहते मी.
मग या काळामध्ये कुठली अशी मराठीतून एखादी चांगली कलाकृती तुमच्यापर्यंत आली नाही?
नाही, म्हणजे मला इतकी भिडेल असं काही मला काही नाही आलं आणि जे काही आलं त्यातलं मला काही काय पटत नसल्याने मला काही मी नकार खूप देते गोष्टींना, त्याच्यामुळे अनेक गोष्टींना नकार दिले गेले. पण हे असं मग असं काहीतरी येतं ना, म्हणजे आयुष्य पण मला असं वाटतं तुमची परीक्षा घेत असतं की मी कधीच असं चल आवडलं नाही पण आता खूप दिवसात ते केलं नाही तर करूया, मी असं सेटलमेंट करत नाही आयुष्य बरोबर कधीच. मी म्हणते नाही, मला हवंय तर मला हवंय तसं तू दे, आणि आयुष्य ऐकतं. मला जे आलं ते इतकं हे 52 कशी नाणं होतं की मग मग तुम्हाला तो प्रश्नच पडत नाही, मी करू नको असे प्रश्नाच्या पलीकडचे तुम्हाला भूमिका यायला पाहिजे असं मला नेहमी वाटतं.
अगदी.
म्हणजे शंकेला जागाच उरली नाही पाहिजे तसं काहीतरी, तर तसंच झालं.
वा, क्या बात.
<laughs>
तुम्हाला मला प्रश्न असा विचार, आता सरांनी ज्या पद्धतीने कौतुक केलं, ही जी कलाकारांमधली देवाणघेवाण आहे की आपल्या सहकलाकारांचं कौतुक करणं ऑन कॅमेरा, काय वाटत होतं त्यावेळेस की इतक्या सशक्त अभिनेत्याकडून आपलं सुद्धा कौतुक होणं आणि अशा पद्धतीचं क्रेडिट वाटून घेणं?
म्हणजे मला जरा लाजल्यासारखं झालंय, कारण सकाळपासून अमृता सुद्धा, ऋषिकेश सुद्धा, किशोरदा सुद्धा सगळे मला कौतुक करतायत.
अगदी अगदी हो.
त्याच्यामुळे आता हे कौतुक नेमकं कसं घ्यावं हे मला कळत नाही, खरंच लाजल्यासारखं झालंय.
बर.
पण छान वाटतं अर्थातच की आपण काहीतरी एफर्ट्स घेतो, त्याची दखल कोणतरी घेतं. आपल्या प्रत्येकाला एक पद्धतीचं व्हॅलिडेशन हवं असतं, ते या निमित्ताने आपल्याला मिळतं, तर खूपच चांगली गोष्ट आहे. आणि त्यासाठी आपण तरसत असतो बऱ्याचदा, ते या प्लॅटफॉर्मवरती मला मिळतं आहे. प्रेक्षकांचे प्रेम मिळतं या निमित्ताने. आता हे पोस्टर आल्यानंतर किती जणांच्या मनामध्ये उत्सुकता तयार झाली की हे काय आहे जारण, आणि ते बघायचंय, काहीतरी वेगळं वाटतंय, हा ट्रेलर छान आहे, हा टीजर छान आहे, तुझा लुक मस्त आहे. तर हे जे आहे की लोकही आपल्याकडे बघत असतात आणि लोकही आपलं कौतुक करत असतात.
अगदी.
आणि जारणच्या निमित्ताने हे नाव जरी जरा भीतीदायक असलं जारण, तरी सुद्धा खूप चांगल्या गोष्टी या निमित्ताने घडतायत, यामुळे मला खूप बरं वाटतं आहे. आणि अर्थातच जेव्हा 5 तारखेला चित्रपटगृहामध्ये जारण तुम्ही बघायला जाल तेव्हा मला खात्री आहे की तुम्ही या चित्रपटाचं कौतुक करणार आहात. खरंच खूप चांगली फिल्म झालेली आहे आणि भयपट आहे, भीती वाटणार आहे. त्यामुळे हे काही एकट्याने बघायची फिल्म नाहीये, कुटुंबाने बघायची फिल्म आहे. सगळ्यांनी मिळून जा, कारण खरंच तुम्हाला तुमच्या मनामध्ये ज्या ज्या गोष्टी तयार होणार आहेत त्याच्यामुळे तुमचा थरकाप होणार आहे. कदाचित ही सुरुवात असणार आहे विचार करण्यासाठीची, पण सुरुवात असणार आहे तुमची. सो वेगवेगळ्या गोष्टी घडणार आहेत या निमित्ताने. त्यामुळे 5 तारखेला चित्रपटगृहामध्ये तुम्ही जाल आणि आमचं कौतुक अजून करणार आहात ही खात्री आहे.
वा.
खूप छान वाटतंय मला अमृता बरोबर सुद्धा काम करताना की आम्ही दुसरी फिल्म करतोय, गंध नावाची एक आम्ही फिल्म केली होती एकत्र आणि त्यानंतर जारण केली. या दरम्यानच्या काळात आपण म्हणतोय की तुम्ही खूप दिवस लावलत यायला मराठीमध्ये वगैरे, तर मला नाही वाटत आहे असं खरं सांगायचं तर, कारण तिचं कंटिन्युअस प्रयोग सुरू आहे. ती आता एका नाटकाचं दिग्दर्शन करते, त्याचे भरपूर प्रयोग करते.
हो, नाही, रंगभूमीवर, येस, डेफिनेटली. हो,
त्याच्या आधी पुनश्च हनीमून नावाचं नाटक ती करत होती. त्यामुळे ती मराठीपासून कुठेही दूर गेले असं मला काही वाटत नाही. अर्थातच चित्रपट हे हा खूप दिवसांनी तिचा मराठीतला येतोय, पण ती सातत्याने चित्रपट करते, एक कसलेली अभिनेत्री आहे आणि तिच्या अनुभवाचा फायदा क्षणोक्षणी होत राहिला.
चित्रपट नाही,
आणि नुसता अनुभव नाही तर हे अशा पद्धतीने कौतुक करणं, सोबत असणं, सपोर्ट करणं हे सुद्धा गरजेचं असतं. जेव्हा आपला अनुभव कमी असतो तेव्हा या गोष्टी दिलासा देऊन जातात आणि उभारी देतात. त्यामुळे ही गोष्ट अमृतानी वारंवार केलेली आहे, ती करत राहील आणि ती सोबत असेल नेहमी माझ्या, असं मला वाटतं. तर या मैत्रीमुळे सुद्धा खूप बरं वाटतंय आणि आशादायक वाटतंय सगळं.
निश्चितच. सर, आता जसं यांनी म्हटलं की टीजर जेव्हा आला किंवा ह्या बाबतीतले ग्लिम्सेस जेव्हा सोशल मीडियावर आले तेव्हा सगळ्यांनाच प्रश्न पडला असा की जारण म्हणजे नेमकं काय? म्हणजे जे कोकणातले असतील त्यांना थोडेफार त्याच्या बाबतीतली कल्पना असेल, मी तरी कोकणातला नाही. एकच मिनिट, की जेव्हा मी सुद्धा हे पाहिलं किंवा PR कडून जेव्हा आम्हाला ते झालं, मला सुद्धा हाच प्रश्न पडला की जारण म्हणजे नेमकं काय, काय जारण म्हणजे?
मग मुळात मी जेव्हा या सिनेमाचं नाव जारण ठेवलं तेव्हा अनेकांनी अरे नावाचा अर्थ कळत नाहीये, नाव बदला. पण तो सिनेमा सुरूच झाला होता या नावानी, तो उभा राहिलाही या नावामुळेच, तो बनलाही या नावामुळेच आणि आता प्रदर्शितही होतो या नावानीच. मला वाटतं टीझर आणि ट्रेलर बघितल्यावर 99% लोकांना या नावाचा अर्थ कळलेला आहे. जारण म्हणजे ब्लॅक मॅजिक. सो जारण म्हणजे ब्लॅक मॅजिक. आणि मला वाटतं आता असं मला वाटतंय की अनेकांनी खूप स्ट्रॉंगली सल्ले दिले होते, नाव थोडं बदला, वेगळं ठेवा, पण आम्ही हेच नाव ठेवलं.
बर.
याबद्दल आता मला खूप बरं वाटतंय, कारण मला वाटतं खूप नाव आता लोकांपर्यंत हे जाऊन कॅची झालेलं आहे आणि लोकांना जारण या एका नव्या शब्दाचा अर्थही कळलेला आहे. मुळात जारण मारण हा शब्द आपल्याकडे परिचित आहे. जारण मारण या शब्दाचा अर्थ आहे जारणाने मारणं, म्हणजे जारण म्हणजे काळ्या विद्येने मारणं, ठार मारणं, संपवणं असा त्याचा अर्थ होतो.
बर.
जारण म्हणजे काळी विद्या, जारण मारण म्हणजे काळ्या विद्येने मारणं.
वा वा, क्या बात आहे. म्हणजे अगदी कमी शब्दातच इतक्या उत्तमरित्या तुम्ही त्याची मांडणी केलेली आहे. सर, मला पुन्हा तुमच्याकडे यायचं आहे. भूमिका म्हटल्यानंतर आपले काही परिमाण असतात, ह्या गोष्टी असेल तर ही भूमिका मी निवडली पाहिजे. अनेकदा तुम्ही तुमच्या मुलाखतीतून असं म्हटलेलं आहे की भूमिकेची लेंथ माझ्यासाठी इम्पॉर्टंट नाही, तर त्याची डेप्थ आणि त्यातलं जे महत्व आहे त्या कलाकृतीतलं ते तुमच्यासाठी इम्पॉर्टंट. सो अशा पद्धतीचे जेव्हा तुमच्याकडे भूमिका येतात, इंटेन्स आहे किंवा एक त्याला वेगळा टेक्स्चर आहे, सो त्या भूमिकांना योग्य न्याय देणं हे फार गरजेचं असतं. एक अभिनेता म्हणून तुमची त्याच्यासाठीची प्रोसेस काय असते साधारण, की त्या भूमिकेला योग्य न्याय द्यायचा आपल्याला? Mike mike sir.
Role छोटा असो किंवा मोठा असो, त्याला आपण न्याय आपल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न करतच असतो. त्याच्यामुळे आणि वर्षानुवर्ष काम करून तुमची स्वतःची अशी प्रोसेस ढोबळ अर्थाने तयार झालेली असते. परंतु मला असं वाटतं की प्रत्येक नाटकाकडे किंवा प्रत्येक सिनेमातल्या भूमिकेकडे प्रत्येक वेळेला अप्रोच तोच असतो असं नाही, बदलावा लागतो तो. याच्यामध्ये काय म्हणजे जो इतक्या वर्षांचा अनुभव आहे की ज्या पद्धतीने आपण कन्व्हिन्सिंगली खरं कसं वाटेल आपलं आणि किती साधं असेल, काहीही नाटकी वाटणार नाही, असं कसं करू शकतो याच्याकडे मी जास्त लक्ष देतो. आणि जितकं साधं सिंपल सरळ करता येईल आणि खरं करता येईल त्याच्याकडे माझं लक्ष जास्त असतं असं.
वा सर, मला एक इथे तुम्हाला असं विचार, जेव्हा अशा पद्धतीचे मातब्बर कलाकार मंडळी असतात आणि त्यांचा इतका प्रगल्भ अनुभव आहे, इतके वर्ष ते स्क्रीनवरती काम करतात किंवा सगळ्या विविध माध्यमांवरती, तेव्हा दिग्दर्शक म्हणून सिनेमा करत असताना असे कलाकार जेव्हा त्या ऑन बोर्ड असतात तेव्हा थोडं सोपं होऊन जातं की आणखीन कठीण होत जातं? काय होतं साधारण?
नाही, म्हणजे अत्यंत सोपं होऊन जातं, कठीण होण्याचा प्रश्नच येत नाही. म्हणजे इतके अनुभवी आणि इतके तुम्हाला कोऑपरेशन देणारे कलाकार जेव्हा तुमच्यासोबत असतात तेव्हा सिनेमा अवघड करणं हे म्हणजे अत्यंत दुर्दैवी माणसाचं लक्षण आहे. त्यामुळे तसं नाही होत, खूप सोपं होऊन जातं आणि माझ्यासाठी तर अत्यंत सोपं होऊन गेलं.
क्या बात आहे. की अशा पद्धतीची भूमिका जेव्हा येते, इंटेन्स आहे किंवा ज्या गोष्टी मी आत्ता मगाशी ट्रेलर लॉन्च इव्हेंटच्या दरम्यान ऐकल्या की तुम्ही ती भूमिका निभावण्यासाठी बरेच त्याच्या मागे मेहनत घेतलेली आहे. सो ही जी तुमची एक ऍक्टर म्हणून तुमची जी प्रोसेस आहे ती ती भूमिका वठवण्यासाठी किती तुम्हाला आतापर्यंत साथ दिलेली आहे किंवा त्याच्यामधून कशा पद्धतीने तुम्हालाच त्या भूमिकेमध्ये अंतर्मुख होण्यासाठी मदत झाली?
मेहनत म्हणशील तर ती अशा प्रकारची होती की तिची जी मानसिक आंदोलनं आहेत तर ती कशा पद्धतीने दाखवायची ज्याने ती लाऊड किंवा टिपिकल होणार नाही. अशा प्रकारच्या भूमिका करण्याचे पण एक सिनेमातल्या एक पद्धती ठरवून गेल्यात ना कधी कधी. अशा प्रकारची म्हणजे जिला ही अजिबातच तशी लिहिलेली गेलेली त्याच्या पलीकडची खूप भूमिका आहे. जेव्हा तुम्ही चित्रपट बघाल तेव्हा तुम्हाला कळेल. परंतु टू स्टार्ट विथ पहिला जो विचार होता की ते बऱ्याचदा बाहेरनं म्हणजे मी माझे मॅनरिझम जसं करते अशा पद्धतीने त्याचं वर्किंग नॉर्मली सुरू होतं. मला असं वाटत होतं की ते तसं न बाहेरी न होतं तर ते अंदरुनी झालं तर ते त्या कॅरेक्टरचा जास्ती भाग बनून येईल रादर दॅन आता मी हे करून दाखवते असं न येता किंवा लाऊड न होता अशा अर्थाने. मग मी ऋषिकेश हा माझा सगळ्यात मोठा त्याच्या बाबतीतला हे होता की त्याला ते इतकं माहीत होतं, त्यानेच ते लिहिलेलं असल्यामुळे, आणि नुसतं त्यामुळेच नाही तर पण त्यामुळेही, कारण लेखक असल्यामुळे त्याचे शब्द मित्र आहेत, त्याच्यामुळे मी काय विचारते ते खूप चांगल्या शब्दात चांगल्या चपखल पद्धतीने तो मला त्याचं उत्तर देऊ शकायचा. त्याचा मला खूप उपयोग व्हायचा, कारण प्रत्येक दिग्दर्शकाची एक वेगळी वेगळी स्टाईल असते मला असं वाटतं. त्याच्या आणि माझ्या चर्चांचा मला खूप उपयोग झाला. त्यांनी मला काही चित्रपट बघायला पण दिले होते की काय पद्धतीचं जॉनर त्याला अपेक्षित आहे, कारण मी स्वतः आधी भयपट अशा प्रकारचं म्हणजे मला खूप भीती वाटते, म्हणजे मी एकदा तर एक अख्खा सिनेमा असा वगैरे <laughs> त्याच्यामुळे मला माझी सगळी मदार त्याच्यावर होती आणि ती त्यामुळे मी योग्य ठिकाणीच ती भिस्त ठेवली होती असं मला वाटतं. त्यांनी माझं काम सोपं असं मी म्हणणार नाही, पण ती आव्हानं मला पेलायला कोणतरी एक हात माझ्या हातात होता असं मी म्हणेन. मग दुसरी गोष्ट मला असं वाटत होतं की काही सायकॅट्रिस्टना मी भेटले, म्हणजे ऋषिकेशच्या शी चर्चा करूनच मी भेटले. त्यांच्याकडून मला असं होतं की काय मॅनरिझम्स नेमकी असतात, काय होतं म्हणजे ते एक वेगवेगळ्या प्रकारच्या आंदोलनांनी जी ह्याच्यात आम्हाला अपेक्षित, जे मी त्याच्याविषयी मी बोलू नाही शकणार, ते तुम्ही पाहाल की नक्की काय. तर त्याच्यावर मी काही तशा म्हणजे काय मसल कंट्रोल, ते तुम्ही याच्यात बघितलं असेल की तो असं असं ते किंवा तिचे डोळे किंवा अशा प्रकारे नेमकं काय करावं, ह्या दृष्टीने एक थोडासा अभ्यास मी केला. नंतर मला असं लक्षात आलं की याच्यासाठी थोडं बोलण्याची पद्धत माझी जी थोडी ठाशीव आहे ती मला असं वाटलं की ती ह्याच्यात कदाचित ती म्हणजे आता तुम्ही जर ट्रेलरमध्ये ऐकलं असेल मला भीती वाटते, म्हणजे ते अस्पष्ट नाहीये पण त्यातला कॉन्फिडन्स कमी आहे. एक ते जे माणूस असतं ते दाखवतं खूप की मला काही झालेलं नाही, ma'am she is trying her best की मला काही मी व्यवस्थित आहे, पण तरी सुद्धा त्याच्या आत जे आंदोलन घडत असतात त्यांनी त्याच्या संपूर्ण अपिअरन्स मध्ये काही ना काही घडत असतं. तर ते काय असेल नेमकं, मग तिचं काहीतरी बोलण्याची पद्धत थोडीशी वेगळी असावी का? पण हे सगळे निर्णय ऋषिकेशला विचारून घेतले गेले आणि तो त्या बाबतीत क्लिअर असल्यामुळे, आणि मी मगाशी म्हटलं ते वाक्य माझं त्याचं साथीला असल्यामुळे की राधा बनून येऊ नकोस, राधेला बरोबर घेऊन ये, त्यात त्यांनी माझं टेम्परामेंट सांगितलं होतं, काय टेम्परामेंट ही भूमिका करावी लागेल मला.
वा.
आमचे फाईट मास्टर जे होते त्यांच्या पण मला आठवण येते नेहमी. त्यात मला फाईट सिक्वेन्स आहे बाय the way, <laughs> पहिल्यांदा मी फाईट सिक्वेन्स केला, पण त्यांनी पण ती गोष्ट मला वेगळ्या पद्धतीने सांगितली.
हा, वा.
ते म्हणाले मॅम सगळ्यात जास्ती जर डोकं शांत कुठल्या सीन मध्ये ठेवावं लागतं तर ते फाईट सिक्वेन्स मध्ये, आणि त्यात जर तुम्ही तावात येऊन करायला लागलात तर फार डेंजरस रिपरकशन असतं. त्याच्यामुळे फार शांत डोक्याने, म्हणजे जितकी तुमची भूमिका व्हायलंट असं मी म्हणणार नाही, पण जितकी ती कॉम्प्लेक्स असेल तितकं तुमचं डोकं शांत पाहिजे. हे ऋषिकेश कडनं मी जे शिक्षण घेतलं होतं ते माझ्या फाईट सिक्वेन्सलाही मला कामी आलं असं मी म्हणेन. आणि तो कामनेस मात्र कधी कधी जायचा तेव्हा थोडंसं अवघड व्हायचं, पण ऋषिकेश तो मला आणून द्यायचा परत. मग कधी कधी काय म्हणायचं, ती एक धडपड हा सुद्धा त्या भूमिकेचा भागच राहिला. पण माझ्यासाठी तो एक प्रवास होता, कारण मलाही माहीत नसायचं मी नक्की या शॉटमध्ये काय करणार आहे. मला माहीत नसायचं, म्हणजे मी आता असं ठरवून नाही केलं की या शॉटमध्ये मी आता असं करते. पण ही सगळी ऐवज इथे डोक्यात घेतल्यानंतर एका इंट्युशननी ते खेळायला त्या भूमिकेत इतकं काय म्हणतात गुंजाईश होती की मला फार मजा आली.
वा. तुमच्या पात्राविषयी म्हणजे गंगुटी नावाचं पात्र, परंतु या सिनेमा जरी कोकण प्रतिनिधित्व करत असलं तरी सुद्धा अहिराणी भाषा तुम्ही त्याच्यामध्ये म्हणता, बोलता. सो
भयाच्या संदर्भातला हा चित्रपट आहे. आपण कुठल्याही म्हणजे एका प्रांताच्या बाबतीत नको बोलूया, पण जेव्हा आपण चित्रपट करत असतो तेव्हा इतकी माणसं आपल्यासाठी काम करत असतात ना की आपलं काम छोटं होऊन जातं. तर तसं काहीसं झालंय की आमचे मेकअप ज्यांनी केला सौरभ, ते देविका आमची कॉस्ट्युम डिझायनर, यांनी माझ्या लुकवरती खूप काम केलं होतं. जेव्हा ऋषिकेशचं स्क्रिप्ट आमच्या सोबत होतं त्यासाठी मी जरी काम करत असले तरी हे माझ्या लुकवरती काम करत होते, त्यामुळे निम्मी गोष्ट त्यांनी मला तयार करून दिली. आम्ही अभिनयाच्या बाबतीत म्हणतो की परकाया प्रवेश, तर ते एकदा लुक टेस्ट झाल्यानंतर मला अनेक गोष्टी सापडत गेल्या.
वा.
यासाठी एक वेगळी भाषा आपण घ्यावी हे लुकमुळे वाटायला लागलं, त्या व्यक्तीबद्दल जेव्हा मी विचार करत होते त्यामुळे वाटायला लागलं. आणि हे सगळं करत असताना केवळ मी मी करून होत नाही ना, तर हे सगळं कोणाबरोबर तरी शेअर करायला लागतं. तर मला आमच्या दिग्दर्शकांनी ज्या पद्धतीने हे सगळं ऐकून घेतलं आणि हा ठीक आहे हे आपण करू शकतो, हे आपण नाही करू शकणार, या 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 गोष्टी तू कर, याच्यावरती तू काम कर आणि याच्यावरती तू काम करू नकोस, हे अत्यंत व्यवस्थित पद्धतीने सांगितलं. त्यामुळे मी काय काय गोष्टी करायच्या आहेत आणि काय गोष्टी नाही करायच्या याच्या बाबतीत क्लॅरिटी आली. काम मी आता म्हटलं की एक माणूस करत नसतो, तर सहकलाकाराला आपण सोबत घेऊन ते काम करायला लागतं. तसं अमृता सोबत होती आणि ज्या ज्या लोकांबरोबर अगदी अमृताचं बालपण ज्या मुलींनी केलं ती पण सोबत होती. सो आम्ही सगळेजण एकत्र मिळून ही प्रोसेस अनुभवली आणि त्यातनं ती गंगुटी तयार झालेली आहे. आणि विशेषतः माझ्या बाबतीत या सगळ्या तांत्रिक गोष्टींचा खूपच फायदा मला झाला आणि त्यामुळे माझ्या सोबतीनं देविका आणि सौरभचं क्रेडिट याच्यामध्ये आहे की त्याच्यामुळे ही गंगुटी तयार झालेली आहे. आणि अर्थातच एव्ही प्रफुल्लचंद्र, त्याच्यानंतर आमचे सिनेमॅटोग्राफर मिलिंद जोग, अभिजित एडिटर, हे सगळे सगळ्यांनी मिळून ते जे काही तयार केलेलं आहे आणि हा जो इफेक्ट दिलेला आहे, मी म्हणून आमचे पोस्टर सुद्धा पहा, हा आमच्या चित्रपटाचा रंग आहे.
हो, अगदी
तर हा रंग घेऊन आम्ही तुमच्या समोर येतोय आणि मला खात्री आहे की तुम्हाला गुंतवून ठेवण्यात आम्ही यशस्वी होऊ हे या सगळ्या ह्याच्यात.
अगदी
सो हे आम्ही सगळ्यांनी मिळून ते तयार केलेलं आहे. केवळ ते माझं नाही किंवा केवळ दिग्दर्शकाचं आणि लेखकाचं नाही, आम्हा सगळ्यांचं आहे हे सगळं.
अगदी. सर, एकच मला आवर्जून तुम्हाला असं विचारायचं की जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट, कधी कथा लिहिता तेव्हा असं कुठे तुम्हाला कधी आणि केव्हा जाणवतं की अरे ह्याची आपण नॉवेल करूयात, कादंबरी करूयात की आपण याचा सिनेमा करूयात, असं तुम्ही कधी फसता का?
म्हणजे हा खरं तर तुम्ही महत्वाचा प्रश्न विचारलाय. म्हणजे ह्याचा सिनेमा करूया का असं नाही होत. म्हणजे जो मला सिनेमा, काही कथा असतात त्या सिनेमातच रूपांतरित होतात, काही कथा ज्या कादंबरीत बदलतात. त्याचं एक उदाहरण म्हणजे माझी दंशकाली कादंबरी, जी मला दीर्घकथा वाटत होती, पण ती नंतर कादंबरी आणि मग खूप मोठी कादंबरी झाली. पण आतापर्यंत सिनेमाचं असं झालं नाहीये की मी एक कथा लिहायला सुरुवात केली आणि मला वाटलं अरे हा सिनेमा करूया. मला जो सिनेमा म्हणून लिहायचा असतो त्याची मी स्वतंत्रच स्क्रिप्ट लिहितो, किंवा कधी कधी माझ्या एखाद्या कथेचा मला सिनेमा करावा असं वाटतो तेव्हा त्या कथेवरनं मी सिनेमा अडॅप्ट करतो.
वा वा, क्या बात आहे. शेवट करूयात. मला वाटतं अशा पद्धतीचा सिनेमा तुम्ही शूट करत होतात आणि काही घटना प्रसंग घडतात, सो एखादा प्रसंग किंवा किस्सा जर सांगता आला या तुमच्या शूटिंगच्या दरम्यान मधला, आणि मग त्याच्याने आपण शेवट करूयात.
आठवतंय असं काय?
तो एक सीन पूर्ण होत नव्हता ना,
सांग ना.
आम्ही प्लॅनचेटचा एक सीन करत होतो,
3 दिवस शूटिंग झालं.
3 दिवस आणि तरी उरलेलाच होता. तर तो ज्या खोलीमध्ये करत होतो तर ती खोली इतकी भयंकर होती की तिथे जो सीन आम्ही करत होतो तो यशस्वी होतच नव्हता, काही वेळा संपतच नव्हता आणि तो चालूच राहिला, चालूच राहिला. एक अख्खा दिवस एक सीन सुरू होता आणि त्याच्या पुढे पण काही सीन लावलेले होते, पण तो संपला नाही. तो एक सीन 3 दिवस त्याचं शूटिंग चालू होतं आणि काहीतरी होतं त्या खोलीमध्ये की जे या 3 बायकांना तिथंच डांबून ठेवत होतं. बरोबर आहे ना?
सरांना काहीतरी सांगायचं.
मला या विशिष्ट सीन बद्दल असं म्हणायचंय, त्या खोलीत भयंकर काही असण्यापेक्षा आमचा जो सिनेमॅटोग्राफर आहे मिलिंद जोग, त्यांनी अशा पद्धतीचं लाइटिंग केलेलं आणि ते इतक्या वेगवेगळ्या ठिकाणाहून त्यांनी लाईट सोर्सेस दिले होते की तिथे एक वेगळं मायावीच काहीतरी तयार झालं होतं.
बर,
आणि त्याला तो सीन करताना ना मी त्याला म्हणत होतो, अरे झालं आता आपण नाही ऋषिकेश, आपण अशा पद्धतीने एक करून घेऊन बघू.
आणि त्यांनी त्या सीन मध्ये ना खरंच प्राण ओतलेले आहेत. आणि म्हणजे ह्यांनी एका पद्धतीने वेगळ्या बाजूनी सांगितलं, पण मी इथे आमच्या ज्या सिनेमॅटोग्राफर आमचा जो मिलिंद जोग, त्याला इथे मी इनडायरेक्ट डायरेक्ट क्रेडिट देतो की त्यांनी त्या सीनसाठी खूप मेहनत घेतली. म्हणजे विशेषतः लाइटिंग आणि वेगवेगळे अँगल्स, वेगवेगळ्या ट्रॉलीज, ट्रॅक्सचे त्यांनी इतके त्यांनी त्याचे कॉम्बिनेशन्स केली आणि त्यातून तो सगळा सीन जो आहे तो तयार झालेला आहे. आणि अर्थात कलाकारांचे पेशन्स आणि कलाकारांचा अभिनय.
अगदी अगदी, डेफिनेटली. पण मला असं वाटतं की टीजर ट्रेलर आम्ही जो काही पाहिला आतापर्यंत त्याच्यामध्ये असं म्हणतात ना की शीतावरून भाताची परीक्षा करता येत नाही, पण या फिल्मची होऊ शकते असं मला वाटतं, कारण ज्या पद्धतीची तुमचे सगळे जे ग्लिम्सेस आम्ही बघतोय ते हिट करणारेच आहेत असं आम्हाला वाटतं. त्यामुळे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा फिल्मसाठी
वा, thank you.
धन्यवाद.
आणि धन्यवाद. हा, येस, आव्हान.
5 जून.
5 तारखेला,
<laughs>
10 नाही 5. एकच आहे, एकच.
5 तारखेला जारण चित्रपट येतोय. याचा सेकंड पार्ट मारण तुम्ही यशस्वी कराल तेव्हा येईलच.
वा वा वा, क्या बात आहे. खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत इतक्या मनमोकळ्या गप्पा मारल्याबद्दल.
Thank you. Thank you.
Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.